Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मोहदा जिल्हा परिषद शाळेत सिलिंग फॅन कोसळला, विद्यार्थी जखमी, सर्वत्र उडाली एकच खळबळ. वाडीपोल येथील घटना. वाडीपोल मोहदा पंचायत समिती पांढरकवडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेत वर्ग सुरू असतानाच फॅन किरकिर असा आवाज येऊन अचानक सिलिंग फॅन कोसळल्याने विद्यार्थी जखमी झाला. ही घटना 5 ऑगस्ट रोजी सायंकाळच्या सुमारास घडली. त्यामुळे एकच खळबळ उडाली. भाविक झांबरे असे जखमी विद्यार्थ्याचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार मंगळवारी सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास इयत्ता पहिलीचा वर्ग सुरू होता. तसेच मुले वर्गात अभ्यास करीत होते. यावेळी अचानक सिलिंग फॅन हुकसह खाली कोसळला. यामध्ये भाविक हा जखमी झाला. घटनेनंतर त्याला तात्काळ मेटीखेडा प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्याला यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. शाळेचे बांधकाम SSA योजनेअंतर्गत झाले. तसेच 12 ते 15 वर्षापासून इमारतीचे कुठलेही स्ट्रक्चरल ऑडिट झाले नसल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय. वाडीपोड मोहदा येथील आदिवासी कोलमपोड भागात जिल्हा परिषद शाळेत 200 विद्यार्थी असून प्रत्येक वर्गात 40 ते 50 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. सदर इमारत बांधकाम 2009 मध्ये झाले. या इमारतीचा स्लॅब कमकुवत झाल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे शाळा व्यवस्थापन समितीने गट शिक्षणाधिकारी पांढरकवडा या घटनेसंदर्भात शहानिशा करणे अनिवार्य असल्याचे बोलले जात आहे. तसेच शाळा प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देण्यात यावे, जेणेकरून पुन्हा नाहक चिमुकल्या शाळकरी विद्यार्थी बळी पडू नये. या संदर्भात सुरक्षात्मक उपाययोजना करण्याची गरज आहे. वरिष्ठांना अवगत करावे असे पालकवर्गातून सूर उमटत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण, कळंब, यवतमाळ.